बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजेच बारामती हे गेली अनेक वर्ष राज्याच्या राजकारणात घडत असलेलं समीकरण आहे. पण आता भाजपने बारामती लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलं आहे. लोकसभा निवडणुका अगदी काही महिन्यात लागतील. भाजपने बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना पाडण्यासाठी तयारी सुरू केली आहे. काही महिन्यांपूर्वी अजित पवारांनी भाजपबरोबर जाऊन युती केली. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे निवडून येतील का, याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. बारामती मतदारसंघाचा इतिहास बघितला तर गेली अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघावर पवारांचे वर्चस्व आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली sharad pawar पहिल्यांदा या मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर दोन हजार नऊपर्यंत शरद पवारांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. दोन हजार नऊ साली सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघाची जागा दिली आणि sharad pawar माढा लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले. गेली अनेक वर्ष बारामतीची जागा ही पवारांकडे असल्याने बारामती लोकसभा मतदारसंघाची चांगली बांधणी केली आहे. त्यामुळे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुप्रिया सुळे बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या. दोन हजार नऊमध्ये सुप्रिया सुळे यांनी कांता नरवडे यांचा मोठ्या मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदामध्ये महादेव जानकर आणि सुप्रिया सुळे यांच्यात लढत झाली होती. त्यामध्ये जानकर यांचा एकोणसत्तर हजार सहाशे सहासष्ट मतांनी पराभव झाला होता. तर दोन हजार एकोणीसमध्ये कांचन कुल आणि सुप्रिया सुळे यांच्यात लढत झाली. त्यावेळी कांचन कुल यांचा एक लाख तीस हजार मतांनी पराभव झाला होता. पण आता दोन हजार चोवीसमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात परिस्थिती वेगळी आहे. कारण अजित पवारांनी दोन जुलै रोजी भाजपसोबत जाण्याचा घेतलेला निर्णय, त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाची गणितं बिघडली आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे निवडून येणार का, त्याविषयी माहिती बघूया. बारामती लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर हवेली, भोर आणि खडकवासला या सहा मतदारसंघाचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसमध्ये बारामतीत संपूर्ण राष्ट्रवादी ही सुप्रिया सुळे यांच्या बाजूने उभी राहिली होती. आता दोन हजार चोवीसमध्ये अजित पवारांच्या बंडानंतर अजित पवारांच्या मागे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. तर इंदापूरमधून दोन हजार एकोणीसमध्ये दत्तात्रय भरणे यांनी सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला होता, पण आता ते ajit pawar गटात आहेत. तर दौंडमधून माजी आमदार रमेश थोरात हेही ajit pawar गटात आहेत. तर पुरंदरमध्येही विजय शिवतारे यांचा सुप्रिया सुळे यांना विरोध होऊ शकतो. पण तरीही सुप्रिया सुळे या अजित पवारांच्या बंडानंतर पुढे येऊन भाजपच्या विरोधात लढत राहिल्यात. बारामती लोकसभा मतदारसंघातच नाही तर राज्यात देखील आजूबाजूचे पदाधिकारी लांब गेल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे या ताकदीने लढत आहेत.
मतदारसंघात सातत्याने दौरा करणे, लोकांच्या अडीअडचणी जाणून घेणे, तत्काळ मार्ग काढणे आणि पक्षाला मजबूत करणं हे खासदार सुप्रिया सुळे करताना दिसत आहेत. त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उमेदवार हा जर पवार कुटुंबातील दिला तर सुप्रिया सुळे यांना ही निवडणूक थोडी कठीण जाऊ शकते. पण जर उमेदवार हा पवार कुटुंबाच्या बाहेरचा दिला तर मात्र सुप्रिया सुळे या विजयी होऊ शकतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. अशाच माहितीसाठी Marathi Akshay हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.